आमदार हरिभाऊ बागडे यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केल्यानंतर येथील पंचायत समितीमधील दोन कर्मचाऱ्यांची बुधवारी तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. पाहुयात.
फुलंब्री नगर पंचायत समितीमध्ये मागील 9 महिन्यांपासून सावळा गोंधळ सुरू असून त्यावेळी असलेल्या गटविकास अधिकारी ज्योती कवडदेवी या देखील पैसे मिळाल्याशिवाय शेतकऱ्यांचं काम करत नसल्याने त्यांच्या कार्यालयासमोर गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी नोटा उधळल्या होत्या. या प्रकरणानंतर माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे यांनी शेतकऱ्यांकडून फोनवरून तक्रारी येत होत्या की गाय गोठे मिळत नाही, सिंचन विहिरीच्या फायली मंजूर होत नाही, अशा तक्रारींचा पाढा शेतकऱ्यांनी वाचला होता. आमदार बागडे यांनी स्वतः पंचायत समिती गाठून सर्व प्रकार पाहिल्यानंतर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना सर्व प्रकार सांगितला असता यानंतर तडकाफडकी बदली करण्यात आली होती. आतापर्यंत 4 गटविकास अधिकारी आले आणि गेले. विविध कारणांनी त्यांच्या बदल्या झाल्या. पंचायत समितीमध्ये शेतकऱ्यांशी संबंधित वैयक्तिक सिंचन विहीर, गाय गोठा तसेच सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉक या कामांच्या वर्क ऑर्डर देण्याचा मुद्दा बऱ्याच वेळा गाजला आहे. गेल्या 3 महिन्यांपासून विनायक राठोड यांच्याकडे गटविकास अधिकारी पदाचा पदभार आहे, मात्र ते सुद्धा आजारी असल्याने सुट्टीवर असल्याचं बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर आमदार हरिभाऊ बागडे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा यांची भेट घेऊन संदीप गोंडाळ आणि रामकृष्ण काकडे या 2 कर्मचाऱ्यांची तक्रार केली होती. त्यानंतर बुधवारी रोजगार हमी योजना विभागामध्ये काम करणाऱ्या या 2 कर्मचाऱ्यांच्या कन्नड आणि वैजापूर येथे बदल्या करण्यात आल्या आहेत. तर त्यांच्या जागेवर सहाय्यक कार्यक्रम अधिकारी नितीन भवर तर मेहमूद शेख संगणक चालक म्हणून रुजू झाले आहेत.